या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
शहरातले सर्व जे ब्लॅक स्पॉट आपण त्याला म्हणतो किंवा गार्बेज व्हल्नरेबल पॉईंट्स, अशा ठिकाणी अ, ते आपण निर्मूलन करण्यासाठी आपण थ्री पॉईंट झिरोमध्ये उद्दिष्ट ठेवलं होतं, परंतु त्याला नागरिकांकडून एवढा चांगला प्रतिसाद मिळत नाही आहे. आपण रोज आपण हे अ, जे स्पॉट्स आहेत हे क्लिअर करतो, परंतु त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी परत तशाच प्रकारचे स्पॉट्स तयार होतात. त्यामुळं हे महापालिकेला थोडं चॅलेंजिंग आहे. त्यामुळं आता याच्यामध्ये आम्ही दंडात्मक कारवाई सुरू केलेली आहे आणि नागरिक जे नागरिक त्या ठिकाणी अ, सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकताना आढळतील तर अशा नागरिकांवरती आम्ही दीडशे रुपये अ, एका वेळचे दंडाची तरतूद आम्ही ठेवलेली आहे. आणि जे नागरिक अशा प्रकारे अ, जे दंड देण्यास नकार देतील तर अशा नागरिकांच्या विरुद्ध फक्त आपण अ, गुन्हे दाखल करण्याचे मान्य आयुक्त महोदयाचे आदेश आहेत.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.